प्रशासन आणि राजकारणाच्या सहकार्याने पुण्यात नवीन माफिया राज सुरू झालेला आहे, असा आरोप मनसेचे नेते हेमंत संभूस यांनी केलेला आहे. त्यांनी पत्रकार परिषदही घेतलेली आहे. त्यांनाच विचारूयात, आपण एक आरोप केलेला आहे की पुण्यात नवीन माफिया राज सुरू झालं आहे.
हो, खरं आहे हे. आणि हा माझा आरोप नाही आहे, कारण का मी आत्ता जी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये मी काही पुरावे सादर केलेले आहेत की प्रशासन कशा पद्धतीने हतबल आहे आणि हे जे रेडीमिक्स प्लॅन्ट्स जे उभे राहिलेले आहेत, जे बांधकाम व्यावसायिकांच्या फायद्यासाठी म्हणून उभे राहिलेले आहेत. माझा आमचा विकासाला किंवा कुठल्याही व्यवसायाला विरोध नाही, परंतु नियमावली धुडकावून जर का एखादी गोष्ट होत असेल आणि जर का त्याचा त्रास हा माझ्या पुणेकरांना, सर्वसामान्य नागरिकांना होत असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही. आज तोच प्रकार आहे की ही जी माफिया जी आहे, हे प्लॅन्ट्स जागोजागी उभे राहत आहेत आणि कुठलीही नियमावली जी राज्य शासनाने त्याचा अध्यादेश काढलेला आहे 2016ला, तर तो अध्यादेश पायदळी तुडवून हा प्लॅन चालवला जातो आणि ह्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं प्रशासन, सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण नियंत्रण मंडळ, वाहतूक आणि RTO हे संपूर्णपणे दुर्लक्ष करतं आणि याच्यामुळे बऱ्याच नागरिकांचे जीव जात आहेत, श्वसनाचे आजार होत आहेत, त्याच्यातनं जीव पण जात आहेत, परंतु त्याचबरोबर ह्यांची जी वाहतूक आहे या वाहतुकीतनं सर्वसामान्य लोकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय.
आपण असाही आरोप केला की याच्यामध्ये प्रदूषण मंडळ पण सहभागी आहे, परंतु हे जे प्लांट उभे राहत आहेत त्यामध्ये शासनाची परवानगी घेतली जात नाही आहे का?
शासनाची परवानगी घेतली जात नाही हा एक भाग आहे. मला एक सांगा की एखादी गोष्ट शहरामध्ये जेव्हा उभी राहते तेव्हा ती उभी राहत असताना त्याच्यावरती लक्ष ठेवण्याचं हे काम प्रशासनाचं आहे. त्या प्रशासनाला हे दिसत नाही की हा प्लॅन जर उभा राहतोय तर ह्यांनी नियमावली पाळली आहे का, ह्यांनी आपल्याकडनं मान्यता घेतली आहे का? मान्यता न घेता हे प्लॅन्ट उभे राहतात आणि मग हे त्यांना नोटीस बजावतात आणि नोटीस बजावून पण ते प्लॅन्ट बंद होत नाहीत. किती प्लॅन्टना त्यांनी क्लोजर रिपोर्ट सादर केलेले आहेत तरीही ते प्लॅन्ट बिनदिक्कतपणे चालू आहेत. याचं कारण ते ज्या जागांवर उभे राहत आहेत ती एकतर जागा कुठल्या तरी राज्यकर्त्याची आहे किंवा मग तो जो चालवतोय तो कोणतरी राज्यकर्त्याशी निगडीत आहे आणि त्याच्यामुळे अगदी निडरपणे हे ते प्लॅन चालवत आहेत आणि नागरिकांना वेठीला धरत आहेत.
आपण असाही आरोप केला आहे की नदी सुधार प्रकल्प जो आहे तो सुद्धा अनधिकृतपणे चालवला जातो.
नदी काठ सुधार प्रकल्प हा अनधिकृतपणे चालवला जातो असा नाही आहे, तर त्याच्यासाठी म्हणून जो कॅप्टिव्ह प्लॅन जो टाकलेला आहे तो अनधिकृत टाकलेला आहे. तेवढाच नाही तर जायका जो प्रोजेक्ट आहे नायडू मैला पाणी, तिथला जो प्लॅन्ट आहे तो पण अनधिकृत आहे. त्याच पद्धतीने आत्ता नव्याने जे उभं राहत आहे तुमचं कृषी भवन, त्या कृषी भवनच्या इकडचा प्लॅन्ट पण जो आहे तो पण अनधिकृत आहे. तिन्हीला शासनाची परवानगी नाही आणि तरीही ते प्लॅन्ट बिनदिक्कतपणे चालू आहेत. कसं काय? याला जबाबदार कोण? मग हे जर का शासनाचं होतं आहे तर मग हे सगळं खातं ज्यांच्याकडे आहे त्यांच्याकडे तक्रार केलेली आहे, मग कार्यक्षम मुख्यमंत्री काय करतायत? त्यांना दिसत नाही?
का त्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही? हा माझा प्रश्न आहे.
आता यापुढची आपली भूमिका काय असणार आहे?
यापुढची भूमिका माझी नसणार आहे, नागरिकांची असणार आहे. कारण का नागरिकांबरोबर आम्ही ही पत्रकार परिषद घेतली आहे. 15 दिवसांचा अल्टिमेटम आम्ही त्यांना दिलेला आहे की ज्यांना नोटिसा बजावल्या आहेत, ज्यांना क्लोजर रिपोर्ट दिलेले आहेत, ते प्लॅन तातडीने बंद करा. नसतील होणार तर मनसे नागरिकांना बरोबर घेऊन ते बंद पाडेल याची मी ग्वाही देतो.
हे होते मनसे नेते हेमंत संभूस यांनी म्हणले की ज्यांना क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे ते प्लॅन्ट तातडीनं बंद व्हावेत अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. निलेशसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.